अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती मी घेऊन आलेली आहे. आपल्या घरामध्ये धनसंपत्ती लाभ होण्यासाठी काही वास्तुशास्त्र टिप टिप्स आज मी सांगणार आहे. जर तुमच्या घरामध्ये सततची कटकटी असेल, धनवृद्धी होत नसेल, घरामध्ये धनवृद्धी होत नसेल, घरामध्ये धन येत नसेल, तर आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणामुळे आपल्या घरामध्ये सारखे किटकिटी होतात आणि ह्या किटकिटीला शांत करण्यासाठी आपल्या ह्या किटकिटीपासून सततच्या ज्या आपल्या घरामधल्या किरकिरी असतात, कटकट असतात, त्यांच्या पासून रामबाण उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये धनप्राप्ती. धनप्राप्ती जर आपण होत नसेल तर मग सगळ्या माणसाची आपापसामध्ये चिडचिड होतात, किटकिट होतात, ह्याच्यामुळे त्याच्यामुळे, ह्या खर्चामुळे त्या खर्चामुळे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला भेटतात. म्हणून आपल्या घरावर आपल्या जेवढे जरुरती पूर्ण होण्यापुरतं जरीही आपल्या घरामध्ये धन आले तर आपल्या घरामध्ये बघा थोड्या पन्नास टक्के तर आपल्या घरामध्ये सुख शांती राहते. आणि ज आपला खर्च जास्त, कमाई कमी आणि त्याच्यावरून अजून एक्स्ट्रा काही खर्च झाले मग ते घरात आपल्याला धन टिकत राहिलं नसेल तर मग सततच्या कटकटी होत राहतात. मग ह्या सततच्या कटकटीपासून मुक्ती प्राप्त करण्यासाठी आज मी काही वास्तुशास्त्र आणि धन संबंधी काही टिप्स सांगणार आहेत. तर ते टिप्स फॉलो केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये जे काही धन येतं ते आपल्या घरात टिकून राहतं. तर कोणकोणत्या टिप्स आहेत ते आपण जाणून घेऊन व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, धन आपल्याला धन कमवतो तेवढंच महत्त्वाचं, कमवणं तेवढंच महत्त्वाचं आहे, त्याला टिकवणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. टी धन टिकवण्यासाठी सुद्धा काही वास्तुशास्त्रीय टिप्स असतात. धन कुठे ठेवावे त्यांची सुद्धा वास्तुशास्त्रामध्ये जागा योग्य कोणती जागा असते स सगळं सांगितलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये पैसा योग्य दिशेला ठेवले तरच ते आर्थिक चणचण भासणार नाहीत, नाहीतर मग त्याचं उलट धनसंपत्ती कमी होत जाते. जर आपण गलत दिशेमध्ये धन ठेवले तर त्याचे आपल्यावरती उलट परिणाम पडतो. आणि जर आपण वास्तुशास्त्राप्रमाणे जर आपण धन ठेवले तर आपल्याला धन संपत्तीमध्ये वाढ होत जाते. कितीतरी लोकांकडून तुम्हाला ऐकलंच असेल की माझ्या हातात पैसा टिकत नाही, ते आर्थिक जबाबदारी घेण्यासुद्धा टाळतात आणि क त्यांना माहितीच नसतं की धन आपण कुठं नेहमी कुठं ठेवत असतो, आवश्यक जाग्यावर ठेवतो का, आवश्यक जाग्यावर खर्च करतो का. परंतु ते हातात येताच धन त्याला पाय फुटल्या फुटायला सुरुवात होतात.
काही निमित्ताने खर्च होतो. अचानक आरोग्याची तक्रारी वाढतात, घरातील छोटी मोठी खरेदी वाढतात, कोणाची जुनी देणगी असते ते पैशामुळे ते बाहेर पड घर जातात, खर्च होऊन जातात. असा की पैसा कापरासारखं कुठं उडून जातो ते एवढं आपल्याला कळत नाही. एवढे कष्ट करून पैसा टिकत नसेल तर मग कोणाच्याही मनास ताप होतोच, हे स्वाभाविकच आहे, याच्यावर काहीच हे नाही. वास्तुशास्त्राने सांगितले आहे की तोडगा समजून आपल्याला घ्यायचा आहे. आजच्या महागाईच्या काळामध्ये पैसा हातात टिकत नसेल तर ही चिंताजनक आपल्याला बाब आहे. या पैसे टिकवण्यासाठी सुद्धा जागा बदलून पहा. तुम्ही वास्तुशास्त्र वाचला असेलच तर तुम्हाला माहिती हो होऊ शकतं. वास्तुशास्त्रामध्ये ह्याचे सगळे नियम दिलेले आहेत. पैसा एका जागी ठेवू न नका. अगोदर बघा आपल्या आजी आजी मावशी आधीच्या काळामध्ये बघा पैसे कुठे ठेवायचे, कधी तांदळाच्या डब्यात ठेवायचे तर कधी डाळीच्या डब्यात ठेवायचे, कधी गव्हाच्या डब्यात ठेवायचे. कारण तिजोरीत पैसे ठेवले जर अचानक सगळे पैसे खर्च झाले तर मग आपल्या हातात ते पैसे राहत नाहीत. मग हा तोडगा बघा आपल्याला माहितीच आहे. तर हे पैसा तुम्ही अलग अलग ठेवून पहा. घरात आपले सुरक्षित पैसा कुठे ठेवायचा असतो? सुरक्षित पैसा ठेवण्यासाठी पूर्व दिशा हे शुभ मानली गेलेली आहे. पूर्व आणि उत्तर दिशेत देवतांचा संबंध आहे. ह्या दिशेत देवतांचा वास असतो आणि अशा स्थितीत तिजोरी पूर्ण दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. आणि तुम तुम्हाला हवे असल्यास घरच्या उत्तर दिशेला तिजोरी ठेवू शकता. असे केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये धनसंपत्ती वाढते, अनावश्यक खर्चावर नियंत्रण राहते. वास्तुशास्त्राच्या मते घरात दक्षिण दिशेला तिजोरी ठेवू नये, कारण ह्यामुळे धनाची हानी होणे होते. शिवाय धनसंपत्ती वाढ वाढही थांबते, आपल्या धनसंपत्ती वाढ थांबते. बराचदा पैसा आरोग्यासाठी समस्यावर खर्च होतो, यासाठी तिजोरी दक्षिण दिशेला ठेवू नये. तसेच या दिशेला जमा केलेले पैसे अनैतिक कामासाठी खर्च होऊ शकतात. पैशाचा हा दुरुपयोग टाळण्यासाठी वेळी सावध व्हा आणि बिनखर्ची पर्याय पर्याय उपाय वापरून पैशाची वृद्धी होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. बघा, हे वास्तुशास्त्राची हे टिप्स आहे, पण हे खूप आपल्या जीवनामध्ये हे छोटे छोटे टिप्स असतात, पण त्याचे शुभदायक परिणाम आपल्याला पाहायला भेटतात. म्हणून ह्या वास्तुशास्त्रामध्ये सगळं काही आपल्याला दिलेलं आहे. वास्तुशास्त्र सगळ्यामध्ये आपल्याला कसं जगायचं, कसं वागायचं, ह्या सगळ्या गोष्टी वास्तुशास्त्रामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितलेले आहेत, पण आपण त्याला फॉलो करत नाही, म्हणून आपल्याला कुठं ना कुठं त्यांचा लाभ आपल्याला भेटत नाही. बघा, आपल्याला काही गोष्टी वास्तुशास्त्राचे काही गोष्टी प्र अनेक लोकांना ह्या गोष्टी माहिती नसतात, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये काही ना काही समस्या उद्भवतच असतात. तुम्हाला विश्वास बसणार नाही, घरच्या सुईपासून तर भिंतीच्या पेंटिंगपर्यंत सर्वांमध्ये वास्तुशास्त्र आहे. वास्तुशास्त्राच्या व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक आणि नकारात्मक हे दोन्हीही पर परिणाम आपल्या जीवनावर बघायला भेटतात. आपण आपल्या दैनिक जीवनामध्ये अशा अनेक लहान मोठ्या चुका करत असतो, ज्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. वास्तुदोषामुळे असा यश आणि आनंद समृद्धीच्या मार्गावर अडथळा येऊ शकतो. तुमच्या कोणत्याही सवयीमुळे व वास्तुदोष निर्माण होतात आणि ते कोणकोणते सवयी आहेत ते पण आपण जाणून घेऊया. अनेकाच्या अंथरुणावरून खाण्याची सवय आहे. वास्तुशास्त्राची ही सवय चुकीची मानली जाते की अशा व्यक्तीच्या घरात समृद्धी राहत नाही. अंथरुणावर खा खाण्याच्या सवयी सवयीमुळे त्यांच्या यशाच्या मार्गावर अडथळे येतात आणि हे लोक लवकरच कर्ज बुड कर्जात बुडतात आणि व्यक्ती अस्वस्थ राहतो. वास्तुशास्त्राच्या सवयीनुसार रात्री स्वयंपाकघरात खरकटी भांडी ठेवणे योग्य नाही. असे मानले जाते की खरकटी भांडी ठेवल्याने आर्थिक समस्या येतात, म्हणूनच रात्री भांडी स्वच्छ केल्यानंतरच झोपावे. अनेक लोक नकारात्मकता दूर होते आणि असे केल्याने आपल्या घरातली नकारात्मकता दूर होते, त्यामुळे तुमच्या समस्याही कमी होऊ लागतात. याशिवाय रात्री बाथरूममधील बाट एक बाटली पाणी भरून ठेवल्याने नकारात्मकता दूर होते तसे मानले जाते. बाथरूमच्या बाटलीत पा बादलीत पाणी ठेवल्याने आर्थिक समस्या दूर होतात. यासह देवी लक्ष्मीची कृपाचा आशीर्वादाचा वर्षाव होतो. बरेच लोक घरातील कचरा रात्री फेकत असतात, डस्टबिनमध्ये फेकत असतात. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने शेजारी तुमचे शत्रू बनतात. वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही दिवशी कोणत्याही व्यक्तीला संध्याकाळी संध्याकाळच्या वेळी दान ह्या वस्तू दान करायचे नसतात. दूध, दही आणि मीठ आणि पीठ ह्या वस्तू दान देऊ नये.